जय शिवराय मित्रांनो, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बहिर्जी नाईक ही कादंबरी. आज भाग 10वा. निवेदक आहेत बहिर्जी नाईक. ते सर्व दृश्य बघून माझ्या हातून वर उठलेला भाला सरावाप्रमाणे कधी सुटला ते मलाही कळले नाही. भाला सपकन लांडग्याच्या डोक्यात घुसला. त्याची फेक सरावांती इतकी जबरदस्त होती की त्यामुळे तो लांडगा तोंडात पकडलेला म्हाताऱ्याच्या मांडीच्या लचक्यासहित 3-4 हात मागे जाऊन पडला. काही क्षण बिभत्स गुरगुर आणि जीवतोड धडपड करून तो लांडगा निपचित पडला. मांडीचा लचका तुटल्याने म्हातारा अजूनच जोरात ओरडत होता. त्याला कळ सहन होईनाशी झाली. ती कळ मी अनुभवू शकत होतो. त्याला किती वेदना होत असतील हे माझ्या लक्षात आले. मी पटकन माझा कमरेला बांधलेला फाटका शेला सोडला आणि म्हाताऱ्याच्या जखमेवर बांधू लागलो. अरे मत, तो शेला त्याच्यावर बांधू नको, म्हातारा माझ्यावरच ओरडला. म्हातारा मोठा खवीस आहे असेच मला वाटले. मी त्याचा जीव वाचवलाय तरी तो माझ्यावर ओरडत होता. पण दुसऱ्याच क्षणी म्हाताऱ्याचा सूर निवळला. माफ करना बेटा, तुझा शेला मळकट आहे. मळकट शेला त्याच्यावर बांधलास तर त्याने जखम सडून जाईल. उद्या संसर्ग वाढला तर पाय कापावा लागेल. कदाचित मला जीव गमवावा लागेल. एक काम करो, ये थैला मुझे दे दो. म्हाताऱ्याने कण्हत कण्हत एका मोठ्या पिशवीकडे बोट दाखवले. म्हातारा माझ्यावर का ओरडला होता ते माझ्या ध्यानी आले. मी लागलीच थोड्या अंतरावर पडलेली त्याची थैली त्याच्या जवळ ठेवली. म्हातारा कसाबसा ती पिशवी उघडत होता. थैलीतून तो एक एक झाडपाला बाहेर काढीत होता. म्हातारा फकीर कमी आणि वैदू जास्त वाटत होता. पिशवीच्या बुडाशी असलेली कसली तरी 4 मोठी मोठी पानं त्यानं बाहेर काढली. तोंडात टाकून ती कचाकचा चावून त्याचा लगदा केला आणि आपल्या जखमेवर भरू लागला. लचका निघाल्याने तेथे बराच मोठा खड्डा पडला होता. त्यात पाल्याचा लगदा भरताना म्हातारा अजूनच मोठ्यानं ओरडायला लागला, या अल्लाह ओ. म्हातारा ओरडत होता तरी एक एक पान चावून चावून त्याचा लगदा भरून त्या जखमेत भरीत होता. मला त्याची मदत करायची होती, पण कशी करायची हे मला कळत नव्हते. त्यामुळे तो काय करतो हे बघणेच योग्य आहे असे समजून मी तो काय करतो हे बघत राहिलो. शेवटी पूर्ण जखमेचा खड्डा त्याने त्या पाल्याचा लेप लावून भरून काढला आणि मला बोलला, ए पट्टी इसके ऊपर बांध दो. शेवटी म्हाताऱ्याने मला काहीतरी काम सांगितले, त्याचा मला आनंद झाला. मी त्याच्या हातातून तो देत असलेला कापडी पट्टी घेतली आणि त्याच्या जखमेवर करकचून बांधू लागलो. अरे भाई, इतना कस के क्यों बांध रहे हो, सुजन बढ़ जाएगी. हलकी हलकी बांध बेटा, फक्त लावलेला लेप निघाला नाही पाहिजे.
म्हातारा मी चुकत होतो म्हणून ओरडत होता. मध्येच मी त्याचा जीव वाचवला आहे हे त्याला आठवत असावे म्हणून तो आपला सूर मऊ करीत होता. त्याच्या एकूणच वर्तणुकीवरून आणि बोलण्यावरून म्हातारा मोठा हुशार वैदू असावा असे माझे प्राथमिक मत झाले होते. त्याने सांगितल्याप्रमाणे मी पट्टी त्याच्या जखमेवर बांधू लागलो. तुम्ही वैदू दिसताय? मी पट्टी बांधत बांधत त्याला विचारले. हाँ बेटा, वैदू हूँ. अक्सर लोगों की जान बचाता हूँ. आज तूने मेरी जान बचाई. मी हसलो. शेवटी म्हाताऱ्याने माझे आभार व्यक्त केले होते. लई मोठं काम करता, वैदू म्हणजे देवच की. मी आपले काहीतरी बोलायचे म्हणून बोलून गेलो. जो जान बचाता है वो अल्लाह ही होता है. तू भी तो अल्लाह का बंदा है. तूने आज मेरी जान बचाई है. इथून पुढे मी ज्याचे ज्याचे प्राण वाचवेल त्यातले अर्धे पुण्य तुला लाभेल. म्हातारा जे बोलला ते ऐकून मला फार आनंद झाला. पण वेळ काळ याचे भान ठेवणे सुद्धा गरजेचे होते. इतक्या रात्रीचं जंगलात एकटे काय करायला आले होते? आज म्या येलेला आलो नसतो तर लांडग्यांची मेजवानी झाली असती की. चला आता लवकर, या लांडग्यांची भावकी यायच्यात. माझ्याकडं एकच भाला हाय. माझी पट्टी बांधून कधीच झाली होती. म्हाताऱ्याला मी जे बोललो ते पटले असावे. म्हातारा उठण्याचे प्रयत्न करू लागला तेव्हा मोठ्याने कळवळून ओरडला, या अल्लाह, लगता है चल नहीं पाऊंगा, शायद उठ भी नहीं पाऊंगा. म्हाताऱ्याचे वय आणि जखम बघता म्हातारा उठू शकणार नव्हताच. तेव्हा मीच त्याला बोललो, नका जोर लावू, म्या घेऊन जातो खांद्यावर तुम्हाला. अरे नहीं बेटा, इतने दूर नहीं ले जा पाओगे. मी विसाव्याच्या खालच्या अंगाला मुसलमान वस्तीत राहतो. म्हातारा अंतराचा हिशोब लावीत बोलला. त्यात काय, म्या घेऊन जाईन की, बसा खांद्यावर. म्हाताऱ्याला नाही म्हणायचे होते, परंतु त्याच्याकडे पर्याय नव्हता. मेरा इतना सारा सामान भी तो है, म्हातारा संकोचून बोलला. ते बी घेऊ, असं म्हणत मी त्याच्या औषधाच्या पसरलेल्या पिशव्या गोळा करू लागलो. सर्व पिशव्या आसपास पडल्या होत्या, त्या मी गोळा करू लागलो. थोड्या अंतरावर चक्क एक शाही तलवार पडली होती. नक्षीकाम केलेल्या म्यानातील सुरेख तलवार बघून मी म्हाताऱ्याला बोललो, ही तुमची हाय का काय? म्हाताऱ्याने मान डोलावली. हातात तलवार असून लांडग्याने लचका तोडला म्हणजे कमाल म्हणायची. मी त्या सुंदर तलवारीकडे बघत म्हाताऱ्याला कुत्सिकपणे बोललो, अरे बेटा, रीतीने वापरायला आली की कुठली बी वस्तू हत्यारासारखीच असते आणि चालवायला येत नसल्यावर तलवार बी लोखंडाचा तुकडाच की.
मी त्या तलवारीकडे प्रेमात पडल्यासारखा बघत होतो. थोड्या वेळापूर्वी इथून लवकर चला, अजून लांडगे येतील अशी भीती मी म्हाताऱ्याला दाखवली होती, परंतु जेव्हा माझ्या हातात तलवार आली तेव्हा माझ्या मनातील भीती कुठच्या कुठे गायब झाली होती. आता लांडग्यांचा गोतावळा आला तरी मला काहीही फरक पडणार नव्हता. सहजच म्यानातून तलवार बाहेर काढून एक दोन वेळा तिला डाबी उजवी फिरून बघितली. आयुष्यात पहिल्यांदा इतकी चोख आणि धारदार तलवार हातात घेऊन माझी छाती गर्वाने फुगली. सरावासाठी घेतलेली शिरप्या काकाची तलवार म्हणजे अगदीच नावाची तलवार होती. काय बेस तलवार हाय म्हणायची, मी स्वतःशीच बोललो, परंतु ते म्हाताऱ्याने ऐकले असावे. राहू दे तुला, आजपासून ती तुझी झाली. त्याचं ते वाक्य ऐकून मी खुश झालो. खरं का काय? त्यावर म्हातारा हसला आणि बोलला, अरे माझ्या जीवापेक्षा तिची किंमत जास्त नाही. कुठल्या तरी युद्धानंतर अनेक जखमा अंगावर घेऊन विसाव्याच्या माळावर आलेल्या मरायला टेकलेल्या एका सैनिकाची ही नामी तलवार आहे. त्याला त्याच्या राजाने त्याच्या पराक्रमाचे बक्षीस म्हणून दिली होती, पण त्याचा जीव वाचवल्यावर माझ्याकडे देण्यासाठी या व्यतिरिक्त काही नाही म्हणून नको नको म्हणालो तरी त्याने ही तलवार मला दिली. आज तू माझा जीव वाचवलास म्हणून मी तुला देतो. उलट आज ती खऱ्या अर्थाने योग्य हातात पडली याचं मला समाधान आहे. एक बहादुर सिपाही से दूसरे बहादुर इंसान तक इसने सही सलामत रास्ता तय किया है. म्हाताऱ्याने तलवारीची सांगितलेली कथा आणि तलवार दोन्ही तेवढ्याच मोहक होत्या. मी कितीतरी खुश होऊन त्या तलवारीकडे बघत होतो. नव्याच्या नादात जुनं विसरू नको, म्हातारा मला भानावर आणत बोलला. तसा मला माझा भाला आठवला. असा कसा विसरेन, माझ्या बाची एकुलती एक निशाणी आहे ती, असं म्हणत मी माझ्या भाल्याकडे गेलो. मेलेल्या लांडग्याच्या डोक्यावर पाय ठेवून एकाच दमात भाला उपसला. पुढच्या भागाला लागलेले रक्त त्या लांडग्याच्या अंगालाच पुसून घेतले. मी एक हातात तलवार आणि भाला घेतला, दुसऱ्या हातात त्या वैदूच्या पिशव्या घेतल्या आणि म्हाताऱ्यासमोर गुडघ्यावर बसलो आणि म्हाताऱ्याला खांद्यावर बसण्याचा इशारा केला. बसा बाबा. म्हातारा कण्हत विव्हळत कसा बसा माझ्या खांद्यावर बसला. इतक्या लांब कसा घेऊन जाशील पोरा? म्हातारा अजून संकोच करीत बोलला. त्यावर मी त्याला उत्तर दिलं, एकदम घोड्यासारखं, न थकता न थांबता. म्हातारा विसाव्याच्या माळाच्या पश्चिम दिशेला म्हणजे माझ्या वस्तीच्या अगदी विरुद्ध टोकाला राहत होता. मुसलमान वस्तीत आमचे तसेही कधीच जाणे होत नव्हते, म्हणून म्हाताऱ्याला मी कधीच पाहिले नव्हते. चांगला मैलभर लांब म्हाताऱ्याला मी खांद्यावरून वाहून आणले आणि शेवटी त्याच्या घरी नेऊन टेकवले. मी दमलो नव्हतो, म्हाताराच धापा टाकीत होता.
अरे तुम आदमी हो या शैतान? मला वर बसून दम लागला आणि तू तू नेमकं खातो काय? म्हाताऱ्याच्या या प्रश्नाला उत्तर देण्याची मला गरज वाटली नाही. मी थकलो नाही यात मला काहीच नवल वाटत नव्हते. पडण्याच्या भीतीने म्हाताऱ्याने माझे कुरळे केस इतके घट्ट पकडून ठेवले होते की पळताना म्हातारा डावा उजवा हेलकावत होता तेव्हा पडण्याच्या भीतीने माझे केस ओढत होता. त्यामुळे माझे केस तेवढे दुखत होते. मी केसातून हात फिरवत त्याच्याकडे बघून हसलो. तेवढ्यात आतून माझ्याच वयाचा एक मुलगा दरवाजा उघडून बाहेर आला. आमचा आवाज त्याने ऐकला असावा. म्हाताऱ्याला त्या अवस्थेत बघून तो घाबरला. "अब्बू, अब्बू, क्या हुआ है आपको?" तो म्हाताऱ्याचा मुलगा असावा. म्हाताऱ्याच्या अवस्था बघून तो काळजीने विचारू लागला होता. म्हातारा त्याच्यावर रागावलेला दिसत होता, कारण त्या मुलाने आपुलकीने विचारले तरी म्हाताऱ्याने उत्तर दिले नव्हते. म्हातारा काहीच बोलला नाही म्हणून मीच उत्तर दिले, "काय नाय, लांडगा चावलाय." "कितनी बार बोला है, अकेले और इतनी रात को जंगल में मत जाया करो." मुलगा बापाच्या काळजीने बोलला, पण म्हातारा त्याच्यावरच बरसला. "तो क्या करूं सलीम मियाँ? तुम तो आते नहीं हो हमारे साथ, तुम्हें तो डर लगता है. इसको देखो, लकड़ी के भाले के एक वार से उस जंगली जानवर को ढेर कर दिया, दूसरा वार तो लगने भी नहीं दिया. देखो इसे, बिल्कुल तुम्हारी उम्र का लगता है, शायद तुमसे भी छोटा हो. शरीर देखो इसका, एकदम फौलाद है. जंगल से उठाकर लाया है हमें सारे सामान के साथ. ऊपर बैठकर मैं थक गया और इसे देखो, सांस तक तेज नहीं हुई इसकी." म्हाताऱ्याची मुलावर असलेली जुनी नाराजी साफ दिसत होती. "कितनी बार बोला है, जरा कसरत करो. ठीक है, कसरत नहीं तो नहीं, कमीत कमी आमच्यासोबत बाहेर चला, आमचे शास्त्र शिका. चार लोग ठीक हो जाएंगे, दुआ देंगे और साथ में पैसा भी मिलेगा. इस उम्र में भी हमारी बड़ी बड़ी थैलियां हमें ही उठानी पड़ती है. जनाब को कुरान पढ़ना है, मौलवी बनना है. लोगों की सेवा से बढ़कर कोई धर्म नहीं होता बरखुरदार, और बीमार को शिफा देने से बढ़कर कोई सेवा नहीं होती." म्हातारा आपल्या मांडीची आग आणि लांडग्याचा राग सलीमवर काढीत होता आणि सलीम परक्या व्यक्तीसमोर होणारा आपला अपमान खाली मान घालून ऐकत होता. थोडा वेळ सगळीकडे शांतता पसरली. "जखम तो ठीक है ना अब्बू?" सलीम म्हाताऱ्याची जखम बघण्याचा प्रयत्न करीत होता. "हाँ हाँ, जखम का क्या, 8 दिन में तो पूरी ठीक हो जाएगी. अपने बाप के इलाज पे तो भरोसा है ना?" म्हाताऱ्याचा राग काही केल्या शांत होत नव्हता. "जी, अल्लाह पर जितना भरोसा है उतना ही आपके शास्त्र पे भरोसा है." सलीम त्याच्या बापाच्या वैद्यशास्त्रावर किती विश्वास ठेवत होता ते त्याने एका वाक्यात सांगितले.
फिर भी नहीं सीखना है. सलीमने आपले शास्त्र शिकावे आणि आपल्यानंतर आपला वारसा चालवावा असे म्हाताऱ्याला वाटत असावे आणि सलीमला त्याच्यात रस नव्हता असे त्याच्या संभाषणावरून स्पष्ट समजत होते. म्हाताऱ्याचे शास्त्र किती जालीम होते याचा प्रत्यय मला तिथेच मिळत होता. मी त्या म्हाताऱ्याची जखम जंगलात पाहिली होती. सुरुवातीला भळभळ वाहणाऱ्या जखमेतून येणारे रक्त आता थांबले होते. बांधलेली पट्टी तेवढी रक्ताने ओली झाली होती. मला माझ्या आजीची आठवण झाली. अशी जखम तिला झाली होती आणि त्यातच आजी संपली होती. या म्हाताऱ्यासारखा वैद्य माझ्या आजीला मिळाला असता तर, माझ्या बालासुद्धा हा म्हातारा वाचू शकला असता तर, मनात उगीचच विचार आला.